म्हणजे जवळजवळ दोनशे कोटीची बजेट असणारी ही नगर पंढरपूर नगरपालिका, परंतु परंतु पंढरपूर नगरपालिकेला मला वाटतं आता गरिबी आली आहे. जर पंढरपूरच्या नगरपालिकेची पायरी उतरले हे एक वास घाण सुटतो याचा. मग दोनशे रुपयाचा तुम्ही एखादा गडी तिथं लावून ही साफसफाई करू शकत नाही का? मग नगरपालिका काय करते? नगरपालिका फक्त ठेकेदार सांभाळायला आहे का? नगरपालिका मर्जीतले नगरसेवक सांभाळायला आहे का? नगर आम्ही मग भीक मागो आंदोलन करून नगरपालिकेला ती पैसे द्यावेत का? की मग तुम्ही प्रत्येक मंडळावर चार हजार असो, पाच हजार असो, दहा हजार असो, या छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्या चौकामध्ये आतापर्यंत कुणीही कधी दंड आकारला नाही, तिथे एक लाख रुपये दंड आकारता. पंढरपूरच्या जनतेला बरोबर घेऊन तुम्हाला उघडं आणि नागडं केल्याशिवाय राहणार नाही. शिवसाहेब आपल्याला दहा वेळा विनंती केली आहे, ही आपल्या नगरपालिकेची पायरी उतरता, तुम्हाला पायरी उतरता नाही दिसत नाही. फक्त नगरपालिकेला परत एकदा विनंती आहे, लवकरात लवकर ही जर आपण केलं नाही तर यातला सगळा गाळ मी नगरपालिकेच्या शिवोच्या कॅबिनमध्ये आणून वतणार आहे.
नमस्कार, मी समाधान बनसोडे, लोक news मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी इथं नगरपालिका अ, समोर आहे, पंढरपूर नगरपालिका, जे दोनशे कोटीची नगरपालिका आहे, दोनशे कोटी रुपयाची नगरपालिका म्हणतात त्याला. आणि पंढरपूर हे महाराष्ट्रामध्ये अ, अ, देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु पंढरपूर नगरपालिकामध्ये स्वच्छतेसाठी बघितलं जातं, लाखो भाविक येतात, परंतु दोनशे कोटी नगरपालिकेला दोनशे ते तीनशे रुपयाचा माणूस लावून काम करता येत नाही असं म्हणावं लागेल, कारण एवढे कामगार लोक असून देखील काय गोष्टी होत नाही. तर नगरपालिकासमोर तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी सांडपाणी जे अशुद्ध पाणी आहे ते पूर्णपणे अ, रस्त्यावरती आलेलं आहे आणि येथून आवक जावक करणारी वाहनं आहेत. जर हे अ, अ, अदूषित पाणी जर लोकांच्या आसपास इथं अ, क- खाद्यपदार्थ पण आहे, इथं पाठीमागं खाऊ गल्ली वगैरे आहे, तर लोकांना इन्फेक्शन होऊ शकतंय. तर अशा पद्धतीनं हे तुम्ही बघू शकता की हे सांडपाणी आहे. तर ह्याच्याबद्दल आपण यांचं काय अ, नागरिकांचं मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
आज या पंढरपूर नगरपालिका पंढरपूर नगरपालिका म्हणजे जवळजवळ दोनशे कोटीची बजेट असणारी ही नगर पंढरपूर नगरपालिका, परंतु परंतु पंढरपूर नगरपालिकेला मला वाटतं आता गरिबी आली आहे का तिथल्या ठेकेदारांनी नगरपालिका सगळी लुटून खाल्ले, याचं काय मला कोडं अजून सुटलं नाही. आज या नगरपालिकेच्या समोर जो आपण बघता, आता आपण बघितलाय सगळ्यांनी, हे पब्लिकला बी दाखवतोय आपण, तर ह्याच्यामध्ये जवळजवळ मी पंधरा ते दिवस झाले, महिना झाला असेल आता, तर मी येता जाता ही बघतोय, परंतु पंढरपूरची सर्व जनता यातून चालत जाते. आता बघा हे समोर तुम्ही सगळा गाळ आहे, त्याच्यातून चालत जाते, इथून जाते. इथं काही दुकानं असतात लोकांची, समोर गुजर मारवाडी काय कोमटी समाज असेल, अशा सर्व लोकांची दुकान आहेत. त्या दुकानाच्या समोर सर्व पंढरपूरची जनता, सुशिक्षित जनता असेल, अशिक्षित जनता असेल किंवा सर्व जनता, सर्व समाजातले लोक या ठिकाणं ये जा करत असतात. अशा ठिकाणी जर पंढरपूरच्या नगरपालिकेची पायरी उतरले, हे एक वास घाण सुटतो याचा. मग पंढरपूरची नगरपालिका काय दक्षिण आहे का? दोनशे रुपयाचा तुम्ही एखादा गडी तिथं लावून ही साफसफाई करू शकत नाही का? आपण आता दाखवलं पलीकडच्या बाजूला पूर्ण कचरा आहे. जवळजवळ मला तर वाटतं एक ते दोन वर्ष ते झाला ते कचरा असेल तिथं, तेव्हापासून तो कचरा तिथंच आहे, अजून नगरपालिकेला जाग आलेली नाही. मग नगरपालिका काय करते? नगरपालिका फक्त ठेकेदार सांभाळायला आहे का? नगरपालिका मर्जीतले नगरसेवक सांभाळायला आहे का? नगरपालिका फक्त जे चोर सांभाळायला का? या नगरपालिकेच्या आज आपण रस्त्याची रस्त्याची अवस्था बघताय. या रस्ता तुम्ही नाथ चौकातून भादुले चौकात येणार असू द्या, भादुले चौकातून अर्बन बँक असू द्या, अर्बन बँकेपासून शिवाजी महाराज चौक असू द्या किंवा नगरपालिकेपासून अपेक्ष दवाखान्याकडे जाणार रस्ता असू द्या, या रस्त्यावरची गुडघे एवढे खड्डे पडलेले आहेत. नगरपालिकाला अजूनही ते खड्डे बुजवायसाठी मला वाटतं आम्ही मग भीक मागो आंदोलन करून नगरपालिकेला ती पैसे द्यावेत का की हे करायला? तर नगरपालिकेला माझी एक विनंती आहे की आपण किती वेळा आपल्याला विनंती तर करायचे, आपल्याला जरा सुद्धा जाग येत नाही. तर नगरपालिकेला हे जे पंढरपूरची जी नगरपालिका आहे, या पंढरपूरच्या नगरपालिकेनं आजपर्यंत सगळं सर्वांना फसवण्याचं काम केलेलं आहे. तर नगरपालिका आज पंढरपूरचे जे गणेश उत्सव आहेत, या पंढरपूरच्या सर्व गणेश उत्सवावर त्याने भीतीचं सावट निर्माण केलंय. तुम्ही सांगता शांतता करा, शांतता कमिटीमध्ये आम्हाला बोलवता, शांतता कमिटीमध्ये आम्हाला शांतता ठेवण्यास भाग पडता, शांतता ठेवा म्हणून विनंती करता. मग शांतता ही आम्ही ठेवायची का? ही जबाबदारी फक्त आमची आहे का? इथल्या पब्लिकची आहे का? हे पोलीस डिपार्टमेंटची नाही का? नगरपालिकेची नाही का? पीडीओची नाही का? यात सर्व सर्व अधिकाऱ्याची, मग ते महसूल खाता असेल किंवा अन्य पोलीस खाता असेल, नगरपालिका प्रशासन असेल, या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. पंढरपूर शांत ठेवायचं. तुम्ही आमच्याकडून अपेक्षा करता पंढरपूर शांत ठेवा, मग तुम्ही प्रत्येक मंडळावर चार हजार असो, पाच हजार असो, दहा हजार असो, या छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्या चौकामध्ये आतापर्यंत कुणीही कधी दंड आकारला नाही. तिथं एक लाख रुपये दंड आकारता. सगळे गोरगरिबाची लेकरं आहेत तिथं, हे भजेवाले, वडेवाले, टांगेवाले हे तिथं गणेश उत्सव करतात, त्यांना तुम्ही लाख रुपये दंड करता. ही काय हिटलरशाही आहे का? ही काय युपी बिहार आहे का? हुकुमशाही चालू आहे तुमची. नगरपालिकेला माझी विनंती आहे, जे पंढरपूरला जे दंड कुठल्या कुठल्या गणेश उत्सवावर तुम्ही दंड आकारलाय तो दंड ताबडतोब मागे घ्या, अन्यथा हे जे पोलखोल आहे तुमची, हे पोलखोल रोज करत राहणार आहे. माझ्या सामाजिक संघटनेच्या वतीनं आणि पंढरपूरच्या जनतेला बरोबर घेऊन तुम्हाला उघडं आणि नागडं केल्याशिवाय राहणार नाही. शिवसाहेब आपल्याला दहा वेळा विनंती केली आहे, ही आपल्या नगरपालिकेची पायरी उतरता, तुम्हाला पायरी उतरता नाही, दिसत नाही काय? काय नक्की आपली मानसिकता काय आहे पंढरपूरच्या विषयी? मग पंढरपूरच्या कुठल्या पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून ऐकताय का? कुठल्या आमदारच्या सांगण्यावरून आपण करताय का? कोणत्या नगरसेवकाच्या सांगण्यावरून करताय का? कोणचे कोणचे आमदार आमदार तुम्हाला करू नको म्हणतात का? असं जर असेल तर आम्हाला सांगा. आमच्या पंढरपूरच्या जनतेला बरोबर घेऊन आमच्या पण मनगटात नेट आहे आणि आमच्यात एनर्जी आहे की तुमच्या विरोधात आंदोलन करून आम्हाला आमचे प्रश्न सोडवून घ्यायची ती जबाबदारी आमची आहे. हे पंढरपूरची जनता आमची आहे, प्रत्येक वार्डातला माणूस माझा आहे. त्या लोकांच्या हिताकरता, त्या लोकांच्या आरोग्याच्या हिताकरता मी कुठल्याही कुठल्याही आंदोलनास तयार आहे. फक्त नगरपालिकेला परत एकदा विनंती आहे, लवकरात लवकर ही जर आपण केलं नाही तर यातला सगळा गाळ मी नगरपालिकेच्या शिवोच्या कॅबिनमध्ये आणून वतणार आहे. मी अरुण भाऊ कोळी, समाजसेवक, पंढरपूर, लक्षात ठेवा माझं नाव.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आता सध्याला या ठिकाणी समाजसेवक अरुण भाऊ कोळी यांनी सांगितलेलं आहे की जर ही लवकरात लवकर इथली ज्या ग- गटार असली किंवा ही सांडपाण्याचा विल्हेवाट नाही लावली तर नगरपालिकेच्या शिवच्या कॅबिनमध्ये तो गाळ आणून टाकण्यात येईल. कारण की त्यांचं बी अं, म- म्हणणं बरोबर आहे, कारण की इकडं तुम्ही बघितलं तर इकडं शिवाजी महाराज चौक आहे, पाठीमागं गार्डन आहे, इथून पुढे गेल्यानंतर न भाजी मंडई आहे, इथून अ, गेल्यानंतर न फुलं व्यवसाय असतात. म्हणजे हे महत्वाचं ठिकाण आहे, महत्वाचं ठिकाण सोडाच, परंतु हे नगरपालिकेसमोर आहे, हे फारच चुकीचं आहे असं वाटतंय. या ठिकाणी थांबूया, धन्यवाद.